श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण पाहणार आहोत लक्ष्मी मातेचा म्हणजे श्री महालक्ष्मी किंवा लक्ष्मी मातेला प्रसन्नासाठी केलेले उपाय केवळ आर्थिक समृद्धीच नव्हे तर सुख, शांतता आणि सौभाग्यही देतात. तर आपण पाहणार आहोत ते उपाय नक्की कोणते आहेत. तर पहिला आहे श्रद्धा आणि स्वच्छता. घर स्वच्छ ठेवणे म्हणजे लक्ष्मी मातेचे स्थान स्वच्छतेत असते. त्यामुळे घरात विशेषतः मुख्य दरवाजावर देवघर आणि स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ ठेवा. सुगंध आणि उजळ वातावरण घरी असलं पाहिजे. म्हणजे रोज सकाळ संध्याकाळ दीप, धूप, फुलं आणि चंदनाचा सुगंध लावा. लक्ष्मीला प्रसन्न वाटते. त्याच्यानंतर आहे पूजा आणि मंत्र. दररोजची सोपी पूजा म्हणजे देवघरात लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा चित्र समोर ठेवा. तिला कमळ फूल, गुलाब किंवा मोगरा अर्पण करा, कारण लक्ष्मी मातेला कमळ फूल अतिशय प्रिय आहे. नंतर 108 वेळा किमान किंवा किमान मग 11 वेळा ओम श्री क्लीम श्री सिद्धी लक्ष्मी नम हा मंत्र 108 वेळा किंवा किमान रोज 11 वेळा जपल्यास उत्तम फल मिळते. शुक्रवारची विशेष पूजा करा. म्हणजे शुक्रवार हा लक्ष्मी मातेचा दिवस मानला जातो. त्या दिवशी गुलाबी कपडे घालून लक्ष्मी मातेची पूजा करावी. खीर, पांढरा गोड पदार्थ म्हणजे साखर, तूप, मक्खन किंवा नारळाचं नैवेद्य अर्पण करावे. स्त्रिया शक्य असल्यास लक्ष्मी कथा किंवा स्त्रीसूक्त पठण करतात. तुम्हालाही शक्य असल्यास तुम्ही लक्ष्मीची कथा किंवा श्रीसूक्त ह्या दिवशी पठण करा. श्रीसूक्त वाचन म्हणजे श्रीसूक्त हे ऋग्वेदातील अत्यंत प्रभावी स्तोत्र आहे. रोज सकाळी किंवा शुक्रवार किंवा मग अमावस्येला एकाग्रतेने श्रीसूक्त वाचल्याने लक्ष्मीची कृपा मिळते. श्रीसूक्तात धन, ऐश्वर आणि सौभाग्याचे आशीर्वाद मानले जातात. त्याच्यानंतर आहे दीपदान आणि दानधर्म. म्हणजे सायंकाळी, संध्याकाळी किंवा संध्यावेळी तुळशीसमोर किंवा मुख्य दरवाजावर तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा लावावा. लक्ष्मी मातेचा एक नियम आहे, ती जिथे दया, दान आणि करुणा आहे तिथेच ती राहते. म्हणून गरिबांना अन्न, वस्त्र आणि महिलांना सौभाग्य वस्तू, उदाहरणार्थ बांगड्या, चुनरी अशा वस्तू द्याव्यात. पाचवा आहे वास्तू आणि घरातील ऊर्जा. घराच्या ईशान्य कोपऱ्यात ईशान्य दिशेला देवघर ठेवावे. दक्षिणेकडे पाय ठेवून कधीच झोपू नये, कारण लक्ष्मी माता त्या दिशेने जाते असे सांगितले जाते. मुख्य दरवाजावर स्वस्तिक किंवा श्रीचिन्ह काढावे, हे लक्ष्मीचे प्रतीक आहे. दैनंदिन सवयी म्हणजे रोज सकाळी उठल्यावर भूमाते क्षमस्व असे म्हणत पाय जमिनीवर ठेवावेत.
दिवसाची सुरुवात पाणी, दीप आणि प्रार्थनेने करावी. नेहमी शुद्ध विचार, सत्य बोलणं आणि अहंकार टाळावे हे लक्ष्मी मातेचे महत्त्वाचे सूत्र आहे. विशेष दिवस म्हणजे लक्ष्मीच्या दिवशी सुद्धा विशेष पूजा केली जाते. त्याचबरोबर श्रीसूक्त पठण केल्यास वर्षभर समृद्धीही मिळते. अंतर्मनातील लक्ष्मी म्हणजे लक्ष्मी फक्त सोन्या चांदीच्या रूपात नाही, तर संतोष, आरोग्य आणि प्रेम या रूपातही असते. आपल्या मनात जर कृतज्ञता, संयम आणि सेवावृत्ती असेल तर लक्ष्मी माता कायम प्रसन्न राहते. आता आपण पाहणार आहोत पैशाची चणचण आपल्याला का भासते. तर लक्ष्मी म्हणजे फक्त धन नव्हे, तर संतुलित समृद्धी जी नम्रतेत, दानात आणि कृतज्ञतेत टिकते. संपत्तीचा उपयोग सेवेकरिता करा म्हणजे लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तेव्हाच टिकतो जेव्हा तिच्या कृपेचा वापर इतरांच्या भल्यासाठी होतो. म्हणून दर महिन्याला थोडासा भाग समाजसेवेसाठी, गरजू लोकांसाठी किंवा दानासाठी ठेवावा. हे धनवृद्धी मानले जाते. लक्ष्मी माता स्वतः म्हणते, मी तिथे राहते जिथे माझ्या रूपाने इतरांचं हित होतं. अहंकार आणि दिखाव्यापासून दूर राहावा म्हणजे लक्ष्मी मातेला नम्रता प्रिय आहे. मोठ्या खर्चात सुद्धा विनम्रता आणि संयम ठेवावा लागतो. पैशाचा उपयोग स्वतःला उंच दाखवण्यासाठी नाही, तर जीवन सुधारण्यासाठी आणि आनंद वाटण्यासाठी करावा. दैनंदिन प्रार्थना आणि शुद्ध भावनेने ती प्रार्थना करावी लागते. दररोज सकाळी लक्ष्मी मातेपुढे प्रार्थना करा की माते, तुझी कृपा माझ्यावर सदैव राहो, पण मी तुझ्या धनात गर्व न बाळगू दे, तू नेहमी योग्य कर्मासाठी वापरू दे. ही प्रार्थना तुमच्या मनात विनम्रता आणि संयमाची ऊर्जा निर्माण करते. पैशावर सकारात्मक ऊर्जा ठेवणे म्हणजे पैसा हा ऊर्जा आहे, त्याचा योग्य उपयोग झाला तर तो अधिक वाढतो. त्याला नकारात्मक किंवा लोभी विचारांपासून दूर ठेवा. पैसा मिळाल्यावर thank you म्हणजे देवी लक्ष्मी असा भाव ठेवा. जेव्हा आपण पैशाकडे कृतज्ञतेने पाहतो तेव्हा तो अहंकाराऐवजी आपल्याला आशीर्वादात बनतो. शुक्रवारची सद्गुण पूजा म्हणजे शुक्रवारी लक्ष्मी मातेच्या समोर दीप लावा आणि मग प्रार्थना करा की माते, माझ्या हृदयात तुझा तेज राहो, पण माझ्या मनात म्हणजे अहंकार आणि लोभ दूर राहू देत. संयमी खर्च म्हणजे लक्ष्मी प्रसन्न राहते जेव्हा पैसा संतुलित रीतीने वापरला जातो. अनावश्यक खर्च आणि दिखावा तुम्ही टाळा. काही भाग बचतीसाठी, काही भाग सेवेसाठी आणि काही भाग आनंदासाठी ठेवा. जेव्हा मन संतोषी असतं तेव्हा अहंकाराची भावना निर्माण होत नाही. दररोज काही मिनिटे ध्यान करा. माझ्याकडे जे आहे ते माझं पुरेसं आहे, मला माझं तेवढं पुरेसं आहे हा भाव मनात वाढवा. हेच खरं लक्ष्मीचं रूप आहे आणि हीच संतोष लक्ष्मी आहे. पैशावर पाय ठेवू नका, ते देवीचं रूप आहे. पैशाचा उपयोग अव्यय खर्च टाळा. देवघरात किंवा तिजोरीत रोज एक वेळ फुलं, अगरबत्ती लावून शुभम करोती कल्याणम असे म्हणा. तर पैसा टिकवण्यासाठी लक्ष्मी मातेला प्रार्थना करा की माझ्याकडे येणारा पैसा माझ्याकडे टिकून राहू देत आणि त्याच्यावर कायम आशीर्वाद राहू देत. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तरी अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंतही पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.